तुम्ही गातायत, गुणगान गातायत अक्षय शिंदे गातायत.
अक्षय शिंदेचं कुठेही मी गुणगान गायलेलं नाही.
नाही.
तो गुन्हेगार असेल तर त्याला कायद्याने शिक्षा होईल, पण म्हणून त्याला एक्स्ट्रा ज्युडिशियल ऑथॉरिटीचं काम करून चार फुटावरनं गोळी घालणं हे न्यायाला मान्य नाही. आणि आम्ही म्हणत नाही अक्षय शिंदेला चा खून झाला, स्वतः न्यायाधीश म्हणतात की अक्षय शिंदेचा खून झाला, त्याचा एन्काउंटर झालेला नाही. आणि आमचं मत आहे आणि आम्हाला मत मांडण्याचा अधिकार आहे. त्या शाळेतला सीसीटीव्ही कॅमेरा कुठे गेला? त्या शाळेतला सीसीटीव्ही फुटेज कुठे गेलं? करायचं रामनी आणि भोगायचं श्यामनी कुठे? का नाही आपटेंची चौकशी झाली? का नाही ती केस पहिल्याच मिनिटाला रजिस्टर झाली? का ती केस रजिस्टर करायला सात सात तास लागले? हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं कधी मागितली का? आणि हे मीडिया स्पेस वगैरे मला गरज नाही, मी हे कधी करत पण नाही. अचानक माझे इंस्टाग्राम सुरू होत नाही, ढोल वाजवताना असे मना हलवताना मी आहे तो परफेक्ट एकदम. ते आपापलं काम आपापल्या म्हणजे आपापल्या पद्धतीने करावं. उगाच दुसऱ्यावरती ते तुम्ही मोर्चे काढून दाखवा, तुम्ही तुम्ही काढा ना, तुम्ही लाखोंचे मोर्चे काढता. अहो तुमचं काम एवढंच आहे की जरांगेंना कापायचं. मराठा समाजामध्ये फूट पाडण्यासाठी तुम्हाला पाठवलेलं आहे. हे काय लोकांना कळत नाही काय? कळत नाही लोकांना? लोक काय मूर्ख आहेत? एवढं जर प्रेम आहे ना तुम्हाला मोर्चांबद्दल, आतापर्यंत हजारो मोर्चे निघाले. मराठा समाजाने शिस्तीत लाखा लाखाचे मोर्चे काढले, कुठला नाही मिळाला मराठा समाजाला. घाबरवलं, मराठ्यांना घाबरून ठेवलं, ओबीसीला घाबरून ठेवलं, आरक्षण जाईल, आरक्षण जाईल, आरक्षण जाईल, आणि आपले राजकीय पत्ते भाजून घेतले. तेव्हा तुम्ही तुमच्या घरात सुखी राहा, मी माझ्या घरात सुखी. आणि तुमच्या एकाही प्रश्नाचं मला उत्तर द्यायचं नाही. सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने जेव्हा ती म्हणते की तुमच्या घरातल्या लोकांना पोलिसांच्या ताब्यात घ्या आणि तीन दिवस बदडून घ्या, या एका वाक्यात त्या माऊलीने सगळ्या महाराष्ट्राला तुम्ही दिलेल्या प्रस्तावाचं उत्तर देऊन टाकलेलं आहे. त्या माऊलीला सलाम. माफ करणं माफ करणं. मग ज्यांचा काही संबंध, सोमनाथ सूर्यवंशीचा संबंधच नव्हता, तो तर कुठे दगड पण नाही काय नाही, त्या हातात कॅमेरा होता. आणि ज्यांच्या घरात घुसून घुसून मारले त्यांचं काय करायचं? कोम्बिंग ऑपरेशन मध्ये ज्यांच्या घरात घुसून घुसून तुम्ही मारलेत आणि त्यांची नावं आज त्या पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर करून ठेवलेत, त्यांचं काय करायचं?
लढतील ना, लढाई लढणारे लोक आहेत, तुम्ही नका काळजी करू. याची नाव नव्हती आणि त्यांची नावं होती, द्या ना न्याय. त्या वाकोडेचा हार्ट अटॅक मृत्यू झाली, जबाबदार कोण? कोम्बिंग ऑपरेशन मध्ये बदाड बदाड बडडले, बायकांसकट सगळ्यांना मारलं परभणीमध्ये. परभणीमध्ये हाईट म्हणजे बायकांना मारलं घरात घुसून, जबाबदार कोण? आणि एवढा उशिरा तुम्हाला जाग आली परभणीचं प्रकरण का? मुंबईत आले असते गोंधळ झाला असता, मुंबईत आल्यानंतर ते जगभर जातं म्हणून नाशिकला अडवलं. तेव्हा आम्ही आमचं काम करतोय, तुम्ही तुमचं काम करा, आम्हाला तुमच्या कामात यायचं नाही, आम्हाला तुम्ही आमच्या काम आमच्या कामात आलं तर तुम्हाला काय, मला काय फरक पडत नाही, मला जे करायचं मी करणार.
मात्र मुख्यमंत्र्यांनी परभणी प्रकरणात पॉझिटिव्ह बाजू घेतली, निगेटिव्ह बाजू तुम्ही घेतायत. काय वाटतं या प्रकरणात निगेटिव्ह पॉझिटिव्ह आता चालू झाला?
आम्ही काय पॉझिटिव्ह पण घेत नाही आणि निगेटिव्ह पण घेत नाही. मला माहित नाही आता हे कधीपासून फडणवीस साहेबांचे प्रवक्ते पण झालेत, मला माहित नाही. त्या सोमनाथ सूर्यवंशींच्या आई जेव्हा बोलते त्या व्हिडिओमध्ये, त्या व्हिडिओमधलं वाक्य ऐकलं की सोमनाथ सूर्यवंशीच्या आईला ही व्यक्ती काय बोलली की फडणवीस साहेब खोटं बोलतात. ऐका, व्हिडिओ काढा. आणि व्हिडिओमध्येच ती म्हणाली की मला खोटं येऊन सांगितलं म्हणून. हे असले असले धंदे मी नाही करत. तो कुठल्या समाजाचा आहे त्याच्याशी पण मला काही घेणं देणं नाही. अन्याय आणि अत्याचाराविरुद्ध उभं राहा असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाला नेहमी सांगितलं. आम्ही समाजाच्या या लढ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन चालतो. अन्याय जिथे असेल त्याच्या विरोधात आम्ही न्यायाची बाजू घेऊन उभे राहू. सोमनाथ सूर्यवंशींना हत्या झाली, त्याचा खून झाला, तो लपवण्याचा या सरकारने प्रयत्न केला, या सरकारला आम्ही जाब विचारत आहोत. तुम्हाला काय बोलायचं ते बोला.
खऱ्या अर्थाने न्याय मिळाला का फक्त मोर्चाच निघत राहणार आणि मोर्चा निघत नाही म्हणून तुमच्यावरती
अहो, मोर्चाने न्याय मिळाले असते, मराठा आरक्षण समाजाला आरक्षण दिलं असतं ना. दर मोर्चाला सांगायचं पुढच्या पुढच्या मोर्चाच्या आधी न्याय मिळालेला असेल, पुढचा मोर्चाला पुढच्या मोर्चाच्या आधी न्याय मिळालेला असेल. फक्त जरांगेला डाऊन करण्यासाठी म्हणून हे प्यादं बाहेर काढलेलं आहे, बाकी काहीही नाही.
तर संतोष देशमुख प्रकरणात देखील अनेक संदर्भात पाहायला गेलं तर अजून मुख्य आरोपी असतील यांच्यावरती आणि पालक अजून अजून धनंजय
वाशीमधनं सीसीटीव्ही बाहेर पडलंय वाशीमध्ये.
काय
मुंडे यांचा राजीनामा घेतला गेला नाहीये. दमानी यांनी दमानी यांनी देखील अनेक पुरावे मुख्यमंत्र्यांना दिलेले आहेत.
धनंजय मुंडेचा राजीनामा घेणारच नाही, कशाला घेतील? धनंजय मुंडेंचा राजीनामा कशाला घेतील, का घेतील? अहो, सरकार इथे खुन्याला न्याय द्यायला तयार नाही. ज्यांनी खून केलाय ते अक्षय शिंदेच्या प्रकरणात कोर्टाने झालं गुन्हा नोंदवा, या गुन्हा नोंदवायला तयार नाही.
सोमनाथ सूर्यवंशीला तिथे जाऊन हस्तक पाठवतात आणि त्याच्या आईला समजवण्याचा प्रयत्न करतात, माफ करून टाकावं, जाऊ द्या, गेला तुमचा पोरगा गेला, आपला कुठे पोरगा गेलाय, तिचा गेला ना बिचारीचा. आपल्या घरातलं कोण गेलं तर मात्र आपण छाती काढून लढणार, दुसऱ्याच्या घरात काय जातं सांगायला, नाही नाही माफ करा हो, काय तुमचा पोरगा गेला ना तर वरती, आता कुठे खालती येणार आहे का, माफ करून टाका.
अक्षय शिंदेचे पण आई वडिलांचं म्हणणं आहे की आता आम्हा आम्ही थकलेलो आहे, मग ते त्यांचं प्रकरण आता ह्यांचं प्रकरण असंच.
असं आहे की लहान समाजाच्या लहान माणसांवरती दबाव टाकणं खूप सोपं असतं. त्यांच्यावर आर्थिक दबाव टाकता येतो, त्यांच्यावर राजकीय दबाव टाकता येतो, त्यांच्यावर सामाजिक दबाव टाकता येतो, त्यांची आर्थिक कोंडी करता येते, त्यांना घाबरवता येतं आणि अशातनं सगळी ही मा-, छोटे समाज माघार घेतात. तरी नशीब कोर्टाने सांगितलं, त्यांनी माघार घेतली तरी ह्या ही कोई ही केस रजिस्टर झाली आहे, या केसमध्ये कोर्टाने अहवाल नोंदवलेला आहे.
एक
या सरकारला लाज कशी नाही वाटत? लाज कोर्टाने सांगून सुद्धा अजून हे सरकार केस नोंदवत नाही.
काय पद्धत रे?
सांगितलेलं कोणी असे हे धंदे करायला? एका सिनियर इन्स्पेक्टरला गाडीत बसवायचा, आधी प्लॅनिंग करायचं, मग चार फुटावरनं त्या माणसाला गोळी मारायची. तुम्ही काय कायद्याचे बाप झाले काय? अक्षय शिंदे मी म्हणतो गुन्हेगार आहे, त्याला फाशीची शिक्षा झाली असती पण कायद्याने दिली असती. तुम्ही सजा देणार कोण? न्यायपालिका तुम्ही ताब्यात घेतली का तुमच्या? आणि अशा गोष्टीचं समर्थन काहीही झालं तरी मी करणार नाही. कायद्याची बूज राखलीच गेली पाहिजे, कायद्याची भीती असलीच पाहिजे. पोलीस हे कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आहे, कायदा हातात घेण्यासाठी नाही आहे. पोलिसांची भीती वाटली पाहिजे, पण ती भीतीचं रूपांतर दहशतीमध्ये होता कामा नये. पोलिसांची दहशत आहे, कोणालाही गोळ्या मारू शकतात, चालणार नाही.
तर आपत्ती व्यवस्थापन समितीच्या नियमात बदल होणार.
मुख्यमंत्र्याला असं वेचून बाहेर काढता आणि आता उपकार केल्यासारखं दाखवत आहे की त्यांना घेतलं ना.
इर्शाळगड असेल, अनेक ठिकाणी ते जाऊन आलेले आहेत. का वाटतं अशा ठिकाणी आपत्तीच्या वेळेस एकनाथ शिंदे अनेक वेळा उपस्थित राहिले?
मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही.
पुणे असेल या कुठे?
त्यांचा असा अपमान करण्याची गरज नव्हती. काय गरज आहे अपमान करायची? माझे मुख्यमंत्री आहेत यार, बाकी सगळ्या माझा आणि त्यांचं काय फार म्हणजे ते मला मला फार मदत करतात, माझा आणि त्यांचं फार सख्य आहे असं काही नाही आहे. पण मुख्यमंत्री ह्या पदाचा सन्मान राखलाच केला पाहिजे. ते माजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत. नावं जाहीर होताना मुख्यमंत्र्यानंतर माजी उपमुख्य माजी मुख्यमंत्र्याचं नाव यायलाच पाहिजे होतं. ते कसं काय कळलं तुम्ही? आणि आता काय उपकार केल्यासारखं दाखवताय? खरं तर एकनाथ शिंदेने सांगायला पाहिजे, तुमची आपत्ती तुम्हीच सांभाळा.
तुमची आपत्ती तुम्हीच सांभाळा, ही इष्टापत्ती आहे असं त्यांनी समजावं होतं. ह्या अपमान अपमानित करून त्यांना कमिटीत घेणं हे मला तरी काय बरोबर वाटत नाही.
सर, राज्यघटनेत देवदेवतांचा आणि महापुरुषांचे फोटो छापा असं हरिभाऊ बागडे यांनी वक्तव्य केलेलं आहे.
हम्म, चांगलं. अरे बाबा, बागडेंचा पण छापला.
सो सोलापूरकरला नेहमीच माफी मागितलेली आहे. आंबेडकर असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, नेहमी वा- अपमान केला, ते माफी मागतात, मात्र गुन्हा दाखल झालाय कुठेच नाही अजून. गुन्हा कुठेही दाखल झाला आहे.
त्यांच्यावर ते सोलापूरकर आहे तो, त्यांच्यावर कुठे गुन्हा दाखल होणार? ते बसले कोणाबरोबर माहिती आहे ना तुम्हाला? त्यांची बैठक पंगत जेवण बिवण कोणाबरोबर असतं माहिती आहे ना तुम्हाला? अशा माणसांवर गुन्हे दाखल गुन्हे दाखल होत नाही. छोटे मोठे असेल तर ठीक आहे, अशा मोठ्या माणसांवर गुन्हे दाखल होत नाही.
सर, त्यांना पोलीस संरक्षण पण
सोलापूरकरांसमोर शिवाजी महाराजही लहान आहेत असं या सरकारला वाटेल आता काही दिवसांनी, की सोलापूरकर इतके महान आहेत.
सुरक्षा वाढवली त्यांची.
किती दिवस राहील सुरक्षित? किती दिवस राहील? मौका तो मिलेगा ही. को ये सरकार कोई सच नहीं बताएगी, क्योंकि दुनिया में हमारी इज्जत चली जाएगी, लज्जा चली जाएगी. इतनी मौतें हुई है, इतनी मौतें हुई है, वहां के लोगों सब जब हम बात करते हैं तो लोग बोलते हैं कि तुमको हिसाब मिलेगा ही नहीं, इतने लोग मर गए. क्योंकि जो मर गए हैं वो विविध राज्यों से आए हैं और जिनके प्रेम मृतदेह उठाए ही नहीं, उनको जला करके खत्म कर दिया. तो कहां से आपको आंकड़े मिलेंगे?
सर, अभी तक जो हालत है, सिस्टम पूरा डाउन हो चुका है, सरकार अभी तक इस चीज को कोई पहल नहीं ले रही, कोई खुलासा नहीं कर रही इस चीज को लेकर.
अरे भाई, अरे ये सरकार के पाप धोने के लिए तो आया है ये कुंभ मेला. ये सरकार को ही सब पूरे मंत्रिमंडल को जाके डुबकी लेनी चाहिए ताकि आप पूरे पूरा जो पाप है वो धुल जाएगा.
सर, अनुराग ठाकुर ने कांग्रेस को जीरो कर कर एक तरह की कहानी बताई, कहीं ना कहीं इंडिया अलायंस पे.
ठीक ठीक है ना.
सर, इंडिया अलायंस की बैठक नहीं हो रही है, इतनी बड़ी हार हुई है, आप किस तरीके से देखते हो सर?
नहीं, मुझे भी इस बात का दुख है कि हम अगर एक अपने विचारों का शत्रु मान के चले हैं किसी को, तो सब इकट्ठा होकर उस शत्रु से लड़ाई करनी चाहिए. हम आपस में ही लड़ेंगे तो ये जो शत्रु है, शत्रु माने मेरा शत्रु नहीं है, मेरे विचारों का जो शत्रु है, उसको हम खत्म ही नहीं कर पाएंगे. और उसको खत्म करना ये हमारी पहली जिम्मेदारी है, ये इंसानियत की जिम्मेदारी है, क्योंकि वो विचारों का शत्रु, ये इंसानियत का शत्रु है.
इंसानियत वो खत्म करने वाला है. देश में हिंदू मुसलमान, इस देश में वर्ण व्यवस्था, इस देश में जात व्यवस्था, इस देश में धर्म सत्ता, ये सब लाने का प्रयास वो कर रहा है. जो सत्यमेव जयते जो कोर्ट में लगाया जाता था उसको बदल दिया है. मुझे मालूम नहीं कितने लोगों को पता है कि अब हम जब कोर्ट में जाएंगे तो हमें न्यायाधीश के ऊपर लगे हमारे अशोक स्तंभ के नीचे सत्यमेव जयते नहीं दिखेगा, क्योंकि हम सत्य को जीत, जीत, जीतते हुए देख ही नहीं रहे थे इस देश में. तो उन्होंने सत्यमेव जयते ही निकाला. कौन बोल रहा है उसके ऊपर? कोई नहीं बोल रहा.
तो सोशल मीडिया.